पहा, ओबीसी बहुजन आघाडी या पक्षाची मान्यता आतापर्यंत थांबवून ठेवण्यात आली होती. आत्ता 8 दिवसापूर्वी आत्ता आम्हाला त्याचं रजिस्ट्रेशन जे आहे ते आम्ही फार संघर्ष करून त्या ठिकाणी मिळवलेलं आहे. आणि त्यामुळं आता ही निवडणूक जी आहे, निवडणूक आयोगाने जाहीर केलेली आहे. या निवडणुकीमध्ये आता ओबीसी कार्यकर्त्यांना स्वतंत्र व्यासपीठ आम्ही निर्माण करून दिलेलं आहे. ओबीसीचा स्वतंत्र पक्ष निर्माण झालेला आहे आणि आता या पक्षाच्या मार्फत जे आहे ते पूर्ण राज्यभर जितक्या महानगरपालिका आहेत, सगळ्या महानगरपालिकांच्यामध्ये ओबीसीचे कार्यकर्ते जे आहेत ते आता आपल्याला नेटानं निवडणूक लढवताना दिसतील. आता त्यांना कोणी तिकीट देता का हो, कोणी तिकीट देता का हो, अशी भीक मागायला जायची आवश्यकता, ह्या प्रस्तावित पक्षांच्या दारात जायची आवश्यकता नाही. आणि म्हणून आता आमचा स्वतंत्र पक्ष आहे ओबीसी. ज्याला ज्याला ओबीसीला कार्य लढवायची आहे त्याने या जिल्ह्याच्या आमच्या नेत्यांना संपर्क करून त्यांना तिथं एबी फॉर्मची आम्ही व्यवस्था केलेली आहे, त्या त्या ठिकाणी त्यांनी निवडणूक लढावी. मुंबई महानगरपालिकेमध्ये आतापर्यंत आम्हाला जवळ 25 उमेदवार जे आहेत त्यांनी आमच्याकडे आता मागणी केलेली आहे. त्यातले 2 उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी तो कुठला वार्ड नंबर आहे? 138 वार्डच्या उमेदवार, आमच्या भावी उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना 164 उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. हा, संजय कोळंबेकर आणि या बायका कोळेकर अशा अनेक उमेदवार आमचे या ठिकाणी निवडणुकीत भाग घेणार आहेत. त्याचप्रमाणे बाकी सगळ्या महानगरपालिका ज्या आहेत त्या त्या ठिकाणी सुद्धा अतिशय मोठ्या संख्येने आमचे उमेदवार उभे राहतील. ज्या ज्या ठिकाणी आमचे उमेदवार नसतील पक्षाकडून त्या ठिकाणी आम्ही जे ओबीसीचे उमेदवार उभे आहेत त्यांना निवडून देण्याचं काम जे आहे ओबीसीचे मतदार या महाराष्ट्रामध्ये करतील. या ठिकाणी बोगस कुणब्यांचे दाखले घेऊन ओबीसी आरक्षणावरती अनेकांनी डोळा ठेवून बोगस सर्टिफिकेट काढलेले आहेत. असे बोगस कुणबी घेऊन उभा राहणारे जे उमेदवार आहेत त्यांना ओबीसीचा मतदार जो आहे त्यांना घरचा रस्ता दाखवणार, त्यांचं डिपॉझिट सुद्धा जप्त जे आहे ते केल्याशिवाय ओबीसी समाज स्वस्थ बसणार नाही. ज्या ज्या ठिकाणी आमचे ओबीसी उमेदवार नाही त्या त्या ठिकाणी SC ST आणि मायनॉरिटी या सगळ्या मतदारांना सोबत घेऊन आम्ही ही निवडणूक लढणार आहेत. आमचे उमेदवार नसतील त्या ठिकाणी SCच्या उमेदवारांना देऊ, आम्ही STच्या उमेदवारांना मदत करू किंवा मायनॉरिटीला मदत करू, परंतु प्रस्थापित समाजांच्या जे उमेदवारांना जे आहे ते मात्र ओबीसी आता ह्यावेळी करणार नाही. कारण आमच्या आरक्षणाचा सत्यानाश करण्याचं काम जे आहे ते या महाराष्ट्रामध्ये या सत्तेच्या माध्यमातून झालेलं आहे. म्हणून आमची आता आरक्षणाची लढाई जी आहे ती आता मतपेटीतून आमची सुरू झालेली आहे. ती पहिली निवडणूक आहे, नंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक यायला लागली आहेत, त्याच्यानंतर विधानसभा पण येणार आहे. आणि म्हणून आमच्या कार्यकर्त्यांना या राजकीयाचं शिक्षण देण्याचं जे केंद्र जे आहे ते म्हणजे निवडणूक आहे. कारण ह्याला कुठलाही क्लास नाही, कुठलं कॉलेज नाही जिथे ह्याचा अभ्यास तिथं करून घेतला जाईल किंवा ट्रेनिंग दिलं जाईल. म्हणून माझं आव्हान आहे सगळ्या कार्यकर्त्यांना की हे ट्रेनिंग समजून आपण ह्याच्यामध्ये लढायला शिका. पडलं तरी चालेल पण लढलं गेलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्यांनी ह्या निवडणुकीमध्ये जरा हिरेनं भाग घ्यावा. तिकिटांची कमी मात्र आपल्याला पडू दिली नाही, तो प्रश्न आम्ही आता सोडवलेला आहे. अनेक वर्षाची समस्या जी आहे, गेल्या 4 पिढ्यांचा प्रश्न होत आहे की ओबीसीने मतदान द्यायचं कुणाला, आता हा प्रश्न जो आहे तो हा प्रश्न आता आम्ही निकालात काढलेला आहे. आम्ही सगळ्या समाजाचे नेते या ठिकाणी चंद्रकांत बावकर साहेब आहेत, देवेंद्र तांडेल साहेब आहेत, धनगर समाज नेते आहेत, दिघे आहेत, कोळेकर आहेत, त्या ठिकाणी सगळ्या समाजांच्या नेत्यांनी मिळून हा पक्ष आम्ही काढलेला आहे. हा पक्ष कुठल्या एका समाजाचा नाही आहे, पूर्ण ओबीसी समाजाला, भटकेमुक्त समाजाला प्रतिनिधित्व देणारा हा समाज आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये आम्हाला खूप मोठं भविष्य आहे. या ठिकाणी अजितदादांनी नुकतंच या विधानसभेमध्ये एक विधान केलं की PhDच्या एकेका घरात 5-5 विद्यार्थी झालेले आम्हाला चालणार नाहीत. आम्ही आतापर्यंत यांच्या घरातले 5-5 आमदार आम्ही आम्हाला चालले ना, ते आम्ही निवडून दिले ना. मग ह्या बहुजनाच्या एका घरात जर 5 PhD झाले तर तुमच्या पोटात कशासाठी दुखायला लागलेलं आहे? आता ह्यांचं शिक्षण किती आम्हाला माहीत नाही, आम्ही त्या जात पण नाही आहे, पण ह्यांनी जरा अभ्यास करावा. त्या ठिकाणी या देशामध्ये 2 देश असे आहेत, स्वित्झर्लंड आणि लक्झमबर्ग, त्या ठिकाणी त्यांच्या पॉप्युलेशनच्या 3% लोकांना PhD शिकवलेलं आहे त्यांनी. अमेरिका असेल, इंग्लंड असेल, बाकी पश्चिमातले सगळे देश आहेत, ऑस्ट्रेलियासारखे देश आहेत, या देशामध्ये 2% लोक जे आहेत ते PhD करतायत. आणि आपल्या देशामध्ये 0.1% सुद्धा अजून लोक झालेले नाही आहेत. कसा विकास होणार आहे या देशाचा, कसा विकास होणार आहे या राष्ट्राचा? PhD म्हणजे कोण आहे? PhD म्हणजे संशोधक, शास्त्रज्ञ, गणिती तज्ज्ञ ह्यांची निर्माण करणारी ही संस्था आहे. आणि तीच तुम्ही जर दाबायला लागला की बहुजनांची पोरं शास्त्र झाली गेली नाही पाहिजे, ह्या मानसिकतेतून तुम्हाला बाहेर यावं लागेल. नाहीतर तुम्हाला घरचा रस्ता जो आहे हा ओबीसी समाज आणि हा आरक्षणवादी समाज जो आहे तो तुम्हाला घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आता आम्हाला ही आरक्षणाची लढाई जी आहे ती आम्हाला मते पेटून करायची आहे. एका GRने आमचं अख्खं आरक्षण उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे आणि म्हणून हे आरक्षण पुनर्स्थापन होत नाही आहे तोपर्यंत आमची लढाई जी आहे ती आम्ही सुरू राहणार आहे. या महाराष्ट्र सत्ता एक वेळ असं येईल, या ओबीसी बहुजन आघाडी या पक्षाची सत्ता जी आहे या महाराष्ट्रात आलेली आपल्याला दिसेल.
ओबीसी मंत्रिमंडळाची उपसमिती आपण बरखास्त करण्याची मागणी केली आहे, काय सांगत असेल?
ते पहा, या अधिवेशनामध्ये 42,000 कोटीच्या पुरवण्या मागण्या मंजूर करण्यात आल्या. या 42,000 कोटींच्या मध्ये ओबीसीना तुम्ही काय दिलं याचं उत्तर सरकारने द्यावं. त्या ठिकाणी मराठा समाजाला गेल्या 10 वर्षात 25,000 कोटी तुम्ही अनुदान दिलेलं आहे, त्यांना बिनव्याजी कर्ज दिलेलं आहे. मंत्रिमंडळ उपसमितीने जाहीर केलं गेलं होतं की हा अनुशेष आम्ही भरून काढू, पण हा अनुशेष भरून काढताना काय दिसून येत नाहीये. मग नुसती कागदावरती कशाला पाहिजे ही मंत्रिमंडळ उपसमिती? म्हणून ही बिनकामाची ओबीसीना बिनकामाची असलेली ही मंत्रिमंडळ उपसमिती जी आहे ती आता बरखास्त करावी. आता हिच्यापुढे काही काम शिल्लक राहिलं आहे आणि हे काय काम करू शकत नाहीत अशी आमची धारणा यावेळी झालेली आहे.
सर, महाराष्ट्रामध्ये एकूण 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांची बिगुल वाजलेला आहे. आपण ओबीसी बहुजन आघाडीच्या माध्यमातून प्रत्येक महानगरपालिकेमध्ये किती उमेदवार देणार आहात? आणि दिल्यानंतर जर तुमचे महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त जर उमेदवार निवडून आले तर तुम्ही कोणत्या पक्षाशी युती करण्याचा असा काही विचार आहे का आपला?
हे पहा, या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त म्हणजे आता आम्ही नुकतीच सुरुवात आम्ही केलेली आहे. आम्ही असं म्हणून सर्वच जागा आमची उभा राहतील, पण आमचा प्रयत्न असेल की जास्तीत जास्त जागावर जिथे शक्य आहे त्या ठिकाणी हे उमेदवार आमचे उभा राहतील. आणि जे निवडून आलेले उमेदवार जे आहेत, आत्ता आमचा कुठल्याही पक्षाची युती करण्याचा कुठलाही हे नाही आहे, कारण आमची लढाई ही आरक्षणाची लढाई आहे, ती आम्हाला मतपेटीतून लढाई आहे. बाकी पक्षांच्या भूमिका ह्या वेगळ्या आहेत. या पक्षाने जर आमची वाट लावलेली आहे आणि म्हणून आता त्यांच्याशी युती करायचा जो आहे तो प्रश्न आत्ताच काय निर्माण होत नाही आहे. आमची स्वतंत्र जी आहे, आमचे निवडून आलेले उमेदवार जे आहेत ते स्वतंत्रपणे सभागृहामध्ये त्या ठिकाणी ओबीसी आरक्षणाचा लढा ते लढतील.
साधारण मुंबईमध्ये किती टक्का आहे ओबीसी मतदाराचा?
हे पहा, कुठलाही महानगरपालिका घ्या, कुठल्या घ्या, मुंबईमध्ये जवळपास 60-70% पॉप्युलेशन झोपडपट्ट्यांच्यामध्ये आहे आणि या झोपडपट्ट्यांच्यामध्ये सगळे ओबीसी आहेत, सगळे श्रमजीवी आहेत, सगळे भटके विमुक्त आहेत, कष्टकरी आहेत. हे सगळे कष्टकरी जे आहेत ते ओबीसी आणि आरक्षणवादीच आहेत, SC ST आहेत सगळे. आणि म्हणून मेजॉरिटी जी आहे, मेजॉरिटी या मुंबई महानगरपालिकेमध्ये OBC, SC, ST minority जी आहे यांची मेजॉरिटी आहे.
ते तुमच्या पक्षाला किती जण, किती म्हणजे सभासद आतापर्यंत निर्माण जॉईन झाले आहेत?
हे पण असं आहे की आमचा जो पक्ष जो आहे आता 8 दिवस हे झालेला आहे. आम्ही आता त्याचं सदस्य नोंदणी आम्ही सुरू करत आहोत. 10 रुपये सदस्य नोंदणी फी आम्ही हे करत आहेत आणि आम्ही आव्हान करत आहोत, जसं जरांगेने आव्हान केलं मराठा समाजाला की प्रत्येक समाज बांधवांना 500 रुपये वर्ग हे दिली पाहिजे, संघटनेसाठी दिले गेलं पाहिजे, तसंच आम्ही आव्हान करत आहोत की प्रत्येक ओबीसी बांधवाने ही पुढची ही लढा जो आहे हा लढा लढायचा असेल त्याला पैशाची सुद्धा फार मोठी मदत जी आहे ती लागणार आहे. पण प्रत्येक समाज बांधवाने 500 रुपये जे आहे ते या पक्षाच्या पक्षनिधी म्हणून त्यासाठी दिलं गेलं जावं, जेणेकरून आपल्या उमेदवारांना जे आहे आर्थिक निधी कुठल्याही परिस्थिती आहे कमी पडणार नाही. आणि पुढची चळवळ जी आहे, चळवळीत सुद्धा जो निधी लागतोय तो सुद्धा निधी जो आहे तो आम्ही या माध्यमातून उभा करू. पण कुठल्याही परिस्थितीत जो आहे, कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाचा लढा जो आहे आता राजकीय माध्यमातून सुद्धा जो आहे तो लढायचा मार्ग आता मोकळा झालेला आहे.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.